माळेगावच्या यात्रेमध्ये अनेक घोडे येतात, घोडीसुद्धा येत असतात. प्रामुख्यानं पाहिलं तर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचासुद्धा घोडा या ठिकाणी येत असतो. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचासुद्धा या यात्रेमध्ये घोडा येत असतो. परंतु प्रमुख आणि आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेला हा घोडा आपल्याला पाहायला मिळतो, कारण या घोड्यावरती शिवाजी महाराज यांची मुद्रा आपल्याला पाहायला मिळते. शिवाजी महाराजांची ही दाढी, हे नाक आणि हा त्यांचा टोप असलेली अक्षरशः शिवाजी महाराजांची प्रतिमा या घोड्यावरती साकारलेली अर्थात प्रतिमा असलेली आपल्याला पाहायला मिळते. या घोड्याचे जे मालक आहेत ते आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात?
माझं नाव इंद्रजित शिवाजीराव शिंदे, राहणार दसाडी, तालुका जिल्हा परभणी.
बरं, अनेक सुद्धा घोडे या माळेगावच्या यात्रेमध्ये येत असतात, परंतु तुमचा घोडा हा आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे.
हो ना, त्याच्यावर शिवाजी महाराजाची प्रतिमा असल्यामुळे तो आकर्षणाचा बिंदू आहे.
बरं, किती वर्षापासून जत्रेमध्ये येतात?
आम्ही तसा विचार केला तर आमच्या आजोबापासून येत होतो आम्ही.
अच्छा.
हां, वडील नंतर आम्ही आता.
अच्छा. बरं, या तुमची घोडी जी आहे याच्यावरती म्हणजे शिवाजी महाराज यांची प्रतिमा अक्षरशः मुद्रा साकारलेली आपल्याला पाहायला मिळते. जर करता भविष्यामध्ये कुणी जर हा घोडा शिवप्रेमींनी एखाद्या घोडा जर हा विकत मागला तर तुम्ही देणार का?
देणार ना आम्ही. शिवप्रेमी जर असेल तर आम्ही त्याला अवश्य घोडा देऊ.
पण जरी करता एखादा शिवप्रेमी असेल तरी सुद्धा या तुमच्या घोडीवरती त्याला सवारी करायची असेल तर?
सवारी करायची असेल तर नाही, मग अशा व्यक्तीला आम्ही देणार नाही सवारी करणाऱ्याला.
आणखी काय सांगाल तुमच्या घोडीबद्दल, वेगळं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य काय, आमच्या इथे ही फार गुणवंती आहे, लाभलेली आहे आणि घरी जन्म झालेला आहे हिचा. लहानपणापासून आम्ही तिला सांभाळतो.
सांभाळता.
घरातल्या सदस्याप्रमाणे.
अच्छा, अगदी. आपण पाहिलं तर या घोडीचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या घोडीवरती शिवाजी महाराज यांची मुद्रा असलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण अक्षरशः जे घोडीचे जे मालक आहेत त्यांनी आपल्याला सांगितलंय की ही घोडी त्यांच्या घरी जन्माला आली आणि तेव्हापासनं कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे या घोडीचा ते सांभाळ करतात. दरवर्षी म्हणजे यांची परंपरागत ही जी घोडी घेऊन येण्याची माळेगावच्या यात्रेमध्ये ही परंपरा त्यांची आहे आणि त्यांच्या आजोबापासून ही घोडी घेऊन या माळेगावच्या यात्रेमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर अनेक सुद्धा घोडे आपल्याला या बाजारामध्ये, या यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा सुद्धा घोडा या यात्रेमध्ये येत असतो. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचा सुद्धा या यात्रेमध्ये घोडा येत असतो. परंतु ही घोडी पाहिली तर ही घोडी प्रमुख आकर्षण म्हणजे बघण्यासाठी आकर्षक अशी वाटणारी आहे, कारण शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेली या घोडीवरती साकारलेली मुद्रा साकारलेली आहे, म्हणून ही जी घोडी आहे ते आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.